नमस्कार मित्र हो मित्र हो शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे, ते म्हणजे अवकाळी व गारपिटीमुळे नुकसान झालेल्या नुकसानग्रस्त भागातील या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या कर्जावरील व्याजमाफी ही जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रो, या संदर्भात शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती, ही महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रो, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो, पाहूयात अवकाळी व गारपिटीमुळे नुकसान झालेल्या कोणत्या जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या कर्जावरील व्याजमाफी जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रो, बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. माहे फेब्रुवारी व मार्च दोन हजार पंधरामध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे बाधित शेतकऱ्यांना तीन महिन्यांची व्याजमाफी, तसेच सन दोन हजार चौदा पंधरा या वर्षातील रूपांतरित कर्जावरील सन दोन हजार पंधरा सोळा या वर्षाचे संपूर्ण व्याज व पुढील चार वर्षाचे सहा टक्के दराने व्याज शासनामार्फत अदा करण्याबाबत. तर मित्रो हो, रत्नागिरी जिल्ह्यातील आंबा बागायतदारांच्या प्रमुख मागण्यांबाबत माननीय मंत्री उद्योग तथा पालकमंत्री रत्नागिरी जिल्हा यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी तसेच माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी झालेल्या बैठकीत माहे फेब्रुवारी व मार्च दोन हजार पंधरामध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे शेतजमिनीचे व शेती पिकांचे नुकसान झालेल्या आपदग्रस्त शेतकऱ्यांना तीन महिन्यांची व्याजमाफी तसेच सन दोन हजार चौदा पंधरा या वर्षातील रूपांतरित कर्जावरील सन दोन हजार पंधरा सोळा या वर्षाचे संपूर्ण व्याज व पुढील चार वर्षाचे सहा टक्के दराने होणारे व्याज शासनामार्फत सरसकट अदा करण्याची मागणी करण्यात आली होती. सदर बैठकीतील निर्णयास अनुसरून जिल्हाधिकारी रत्नागिरी यांनी दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार तेवीस व दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या पत्रान्वये शासनास प्रस्ताव सादर केला आहे. आणि मित्रो, या प्रस्तावानंतर शासनाने हा शासन निर्णय निर्गमित करून माहे फेब्रुवारी व मार्च दोन हजार पंधरामध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे शेतजमिनीचे व शेती पिकांचे नुकसान झालेल्या ज्या शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे जिल्हाधिकारी किंवा तहसीलदार यांच्या अभिलेखात उपलब्ध आहेत अशा रत्नागिरी जिल्ह्यातील आपदग्रस्त अकरा हजार सातशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना तीन महिन्यांच्या व्याजमाफीची कमाल रक्कम दोन कोटी एकाहत्तर लाख सेहेचाळीस हजार अवेळी पाऊस व गारपीट आपदग्रस्त शेतकऱ्यांना कर्जावरील व्याजमाफी या योजनेअंतर्गत अदा करण्यास मान्यता देण्यात येत आहे व सन दोन हजार चौदा पंधरा या वर्षातील पीक कर्जाचे पुनर्गठन झालेल्या शेतकऱ्यांचे सन दोन हजार पंधरा सोळा या वर्षाचे संपूर्ण व्याज व पुढील चार वर्षाचे सहा टक्के दराने होणारे व्याज कमाल रुपये चार कोटी अठ्ठ्याण्णव लाख पंच्याऐंशी हजार रूपांतरित कर्जाचा वार्षिक हप्ता विहित मुदतीत परत करण्याची व हे शेतकरी नैसर्गिक आपत्तीने बाधित असण्याची अट शिथिल करून रूपांतरित कर्जावरील व्याजमाफी योजनेअंतर्गत संबंधित शेतकऱ्यांना अदा करण्यास विशेष बाब म्हणून मान्यता देण्यात येत आहे. आता मित्रो, उपरोक्त दोन्ही योजनांतर्गत निधी खालील अटींच्या अधीन राहून वितरित करण्यात येत आहे. त्यामध्ये मित्रो, पहिली अट आहे ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना दोन हजार सतरा व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस या योजनांचा लाभ घेतलेले शेतकरी सदर शासन निर्णयात नमूद योजनांचा लाभ घेण्यास पात्र असणार नाहीत. त्यानंतर दोन नंबरची अट आहे, उपरोक्त दोन्ही योजनांसाठी या शासन निर्णयान्वये एक विशेष बाब म्हणून लाभ देण्यात येणार असल्यामुळे सदर बाब पूर्वोदाहरण म्हणून गणली जाणार नाही. तीन नंबरची अट आहे, या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांचे प्रस्ताव संबंधित बँकांनी जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था रत्नागिरी यांचे कार्यालयाकडे दाखल करण्यात यावे. उपरोक्त अटींचे काटेकोर पालन करण्याची जिल्हाधिकारी रत्नागिरी, विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था कोकण विभाग तसेच जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था रत्नागिरी यांनी दक्षता घ्यावी. तर मित्रो, अशा प्रकारे रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना फेब्रुवारी मार्च दोन हजार पंधरामध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे बाधित शेतकऱ्यांना तीन महिन्यांची व्याजमाफी तसेच सन दोन हजार चौदा पंधरा या वर्षातील रूपांतरित कर्जावरील सन दोन हजार पंधरा सोळा या वर्षाचे संपूर्ण व्याज व पुढील चार वर्षाचे सहा टक्के दराने व्याज हे शासनामार्फत अदा करण्यासंदर्भात निर्णय घेण्यात आलेला आहे. या संदर्भातील शासनाने हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर मित्रो, रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही होती एक महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.